मंडळी, ज्या सीझनमध्ये ज्या भाज्या येतात त्या अवश्य करून खाल्ल्या पाहिजेत, कारण त्या सीझनसाठी त्या भाज्या आपल्या शरीरासाठी आरोग्यदायीच असतात. आणि नेहमीच करणाऱ्या आपल्या भाज्या जरा वेगळ्या पद्धतीनं आपण केल्या की त्या भाज्या घरातील सगळे आवडीनं खातात. तसंच या हरभऱ्याच्या भाजीचं आहे, आत्ता सीझन आहे तर ही भाजी अवश्य करून पहा. ह्या पद्धतीनं तुम्ही भाजी केली तर घरातले सगळे आवडीनं नक्की खातील. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, Ruturadha recipes तुमचे मनपूर्वक स्वागत आहे.
ही बघा, मी ही हरभऱ्याची भाजी आणलेली आहे आणि ती मी आता निवडून घेतली. अगदी कोवळी कोवळी पानं आपल्याला त्याची घ्यायची आहेत. जे देठ आहेत ते मी घेतलेले नाहीयेत, ते बाजूला काढून टाकायचे. हे बघा, मी फक्त कोवळी पानं घेतलेत आणि ही जी देठ आहेत ती बाजूला ठेवलेली आहेत. आता ही आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची. एका जाळीमध्ये मी पानं काढते आणि स्वच्छ धुवून निथळत ठेवते.
आता पूर्वतयारी म्हणून तूर डाळ एक दोन चमचे किंवा पाव वाटी मी दोन तासासाठी भिजत टाकली आहे. आता एक वाटण करून घेऊ. त्यासाठी एक हिरवी मिरची आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या याचं आपण वाटण करून घ्यायचंय. तसेच आपल्याला बेसन पीठ दोन चमचे लागणार आहे.
बघा, ही हरभऱ्याची पानं मी स्वच्छ धुतलेली आहेत आणि निथळून कोरडी करून घेतलेली आहेत. आता आपण हिला बारीक चिरून घेऊया. एकदम बारीक अशी आपल्याला ही हरभऱ्याची पानं चिरून घ्यायची आहेत. हे बघा अशी. आता इतर सुद्धा हरभऱ्याची पानं आपण अशीच बारीक चिरून घेऊया आणि लगेच फोडणीला टाकूया.
हे बघा, तूर डाळ मी दोन तास भिजवत ठेवली होती, ती आता निथळून घेतलेली आहे आणि हे आपण तयार केलेलं वाटण. आता तेल गरम करत ठेवलेलं आहे. एक दोन चमचे तेल गरम केलं, त्यात मोहरी घातली. मोहरी तडतडल्यानंतर ह्यात थोडेसे जिरे घातले. जिरे फुलल्यानंतर ह्याच्यामध्ये हळद आणि हिंग घालून घ्यायचंय. त्याच्यानंतर केलेल्या मिरचीचं वाटण घालायचं आहे. आता इथं मी एक मिरची घेतली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरचीचे प्रमाण कमी जास्त करू शकता. मस्त खरपूस असा लसूण आपला तळला गेला पाहिजे. त्यानंतर ही जी बारीक चिरलेली भाजी आहे ती यामध्ये घालायची. तसेच भिजवलेली तूर डाळ घालायची. बऱ्याच वेळा आपण मूग डाळ, हरभरा डाळ घालतोच, यावेळी तूर डाळ घालून बघा, भाजीची चव छान लागते. आता मिश्रण आपण व्यवस्थित परतून घेऊया. फोडणी आणि भाजी छान एकजीव झाली पाहिजे. आता इथं तूर डाळ आपली दोन तास भिजलेली आहे, पण तरीसुद्धा मी एक अर्धी वाटी, छोट्या वाटीनं अर्धी वाटी पाणी घातले,
म्हणजे डाळ आणि ही हरभऱ्याची पानं व्यवस्थित शिजून येतील.
आता याच्यावर झाकण ठेवून एक दोन मिनिटाकरता मी ही भाजी शिजवून घेते.
बघा, एक वाफ आलेली आहे. आता आपण काय करूयात, ह्याच्यात चवीनुसार मीठ घालूयात. आता मिश्रण पुन्हा एकदा परतून घेऊयात. आता काय होतं, मीठ घातल्यानंतर भाजीला पाणी सुटतं, मग आपण त्या पाण्यात ही भाजी शिजवून घ्यायची. झाकण ठेवून दोन मिनिटाकरता एक दणकून वाफ येऊन द्यायची. दोन मिनिटं झालेली आहेत, भाजी तर शिजलेली आहे आणि ही डाळ पण बघा बघा अगदी व्यवस्थित शिजलेली आहे.
मीठ घातल्यानंतर एक दोन ते तीन मिनिटांकरता झाकण ठेवून मी एक दणकून वाफ येऊन दिली होती. आता भाजी मिळून येण्यासाठी फक्त आपल्याला एक ते दीड चमचा बेसन पीठ घालायचं आहे. बघा, मी एक ते दीडच चमचा बेसन पीठ घातलंय, त्याच्यामुळे फक्त भाजी मिळून येते. जर जास्त बेसन पीठ घातलं तर मात्र ते पिठल्यासारखं होईल. आता बेसन पीठ शिजायला पाहिजे ना, म्हणून पुन्हा एकदा आपण झाकण ठेवून एक छान दणकून वाफ येऊन देऊया. बघा, एक दणकून मस्त अशी वाफ आलेली आहे आणि ही आपली भाजी तयार झालेली आहे. मस्त अशी गोळा भाजी आपली ही तयार होते. चवीला खूपच सुंदर होते आणि करायला तर किती सोपी आहे. मग या सीझनमध्ये तुम्ही या पद्धतीनं भाजी करून बघणार ना, पोळीबरोबर भाकरीबरोबर ही भाजी खूप छान लागते. टिफिनमध्ये घेऊन जायला पण छान ऑप्शन आहे बरं का. मग मंडळी, कशी वाटली ही पद्धत, आवडली का?
आवडली असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक पण करा. तुम्ही कोणत्या पद्धतीने ही भाजी करता तेही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मग मंडळी, स्वतःची काळजी घ्या आणि असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त सोप्या रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.